नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी जयवंत संभाजी gorad बोलत आहे तामशेतवाडी येथून. ही गोल्डन सुपर व्हरायटीची ही सीताफळाची बाग आहे. 20-21 मेला पाणी सोडलेलं आहे. बघा सीताफळाचा म्हणजे झाडांचा ग्रोथ कसा आहे किंवा कळीची संख्या भयंकर आहे, सेटिंगसुद्धा व्हायला लागले आहे. स्प्रे फक्त एक झालेला आहे. हा ग्रुपवर मुद्दाम टाकत आहे की बरीच शेतकरी बांधव म्हणतात म्हणजे ग्रुपवर माहिती द्या, ग्रुपवर माहिती द्या. तर विनंती आहे की शेतकरी बंधूंना की ज्या शेतकऱ्याची ज्या पोझिशनमध्ये काय बाग आहे ती काय प्रत्येकाला ग्रुपवर माहिती समान मिळू शकत नाही. तर विनंती आहे की बघा ज्या शेतकऱ्याची किती तारखेला बाग छाटली किंवा काय अवस्था आहे त्यानुसार तुम्ही फोन करा. प्रत्येक शेतकऱ्याला मोफत माहिती व्यवस्थित दिली जाईल व खर्चसुद्धा जर वेळोवेळी तुम्ही फोन केला तर खर्चसुद्धा त्या शेतकऱ्याचा कमी होणार व उत्पन्नसुद्धा चांगलं मिळणार. ह्याची पूर्वतयारी भरपूर केलेली आहे. याची शेणखत भयंकर आहे, एकदम बागाचा बागा एकदम स्वच्छता आहे, एकदम बागाची आता सेटिंगसुद्धा व्हायला लागलेलं आहे. कळ्यांची संख्या भयंकर म्हणजे एकदम जबरदस्त कळ्यांची संख्या आहे. बघा हे अशा अशा लेवलचे ही जवळजवळ काय गच्ची गस आहेत असे कळ्यांची. पण एवढ्या कळ्याची काय गरज नाही. कळ्या कळ्या त्या झाडात ताकद किती आहे एवढंच सेटिंग होऊ शकतात. तर सांगायचा मुद्दा असा की बिगर कामाची बी जास्त फवारण्या बी घेऊ नका. वातावरण चांगलं आहे, मोजकीच फवारणी घ्या व पाणी कमी पडून देऊ नका. पाणी जर कमी पडलं तर कळी जलद रीतीने सोडून देते, त्यामुळे सेटिंगचं प्रमाण कमी होते. तर ज्या शेतकऱ्याला जी काय माहिती असेल तर ग्रुपवर नुसती कमेंट करू नका, डायरेक्ट तुम्ही फोन करा, त्या शेतकऱ्याला माहिती व्यवस्थित मिळेल. धन्यवाद.